हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. आजचा वार कोणता आहे? तर आजचा वार आहे गुरुवार. आज स्वामींचा अभिषेक वगैरे आहे, पण पहिला स्वयंपाकाचं जे आहे ते उरकून घेणार आहे. इकडे बघू शकता, पीठ काढून ठेवले. भाजी काय करावे कन्फ्युजन चालू आहे, पण विचार केला वाटाण्याचा रस्सा आणि सोबत कोबी. तुमच्या दादाला कोबी आणून एवढा कोबी आणलाय. ह्यात दोघा ते तिघांचीच भाजी होते, कारण वरचं दोन पापुंद्र जे असतात ते फेकून देण्यासाठी जातात. मोठा कुठं आहे? हे बघू शकता, साहेब आता उठलेले आहेत. Good morning.
Good morning.
तर आरू आता उठलाय. आरूची रिक्षा 10:30ला येते. टायमिंग खूप सारं झालेलं आहे. जसं मी म्हणलं, इथं माझ्या उठायचा कशाचाच पत्ता नाही आहे. अजून थोडा दिवस पुन्हा रुटीनमध्ये आपण लवकर येणार. तुम्ही म्हणता सोलर बसवलं आहे ताई, आणि पाणी कसं तू असं तापवते? कारण सोलर बसवलंय, सगळं झालंय, पण जसं मी तुम्हाला म्हणलेलं की सोलरला मोटरा बसवले आहेत, सेन्सर वगैरे काय काय खूप सारं केलेलं आहे. प्रॉब्लेम एक आहे की लाईट फिटिंगवालेच लवकर येई नाहीत. जे लाईट फिटिंगवाले येणार आहेत ते काल येतो म्हणलेले, काल पण नाही. आता आज आले तर मग उद्या आपल्याला सोलरचं पाणी मिळणार. त्यांच्यामुळं थांबलेलं आहे फक्त. ते आता सगळं फिटिंग झालं आहे, मोटरा जोडून घेतलेलं आहे, सगळं आहे. मी तुम्हाला दाखवेन ते आयडिया काय केलेले आहे की टाकी एका जागी असल्यानंतर जर समजा तुम्ही वर सोलर बसवला तर ती जी मोटर आहे ना ती चालू होणार, सोलरमध्ये पाणी सोडणार, त्याच्यानंतर फुल झालं की आपोआप त्याला सेन्सर लावलेले आहेत, बंद होणार. अशी सिस्टम जी आहे ती तुम्ही केले. हे सगळं आम्ही केलेलं आहे वास्तुशास्त्रानुसार. म्हणजे कसं, ज्या ठिकाणी आम्ही सोलर बसवणार होतो त्या ठिकाणी चालत नाही आहे. मग ते चालत नाही आहे, पण वास्तुशास्त्र तर जपायचं आहे. होता होईल तेवढा आपल्याला प्रयत्न करायचा. बघा, ज्या गोष्टी माहीत नाही आहेत ती ठीक आहे, जाऊ दे, पण जिथं जिथं आपल्याला जे जे शास्त्र माहीत आहे ते ते पाळायचं, काही प्रॉब्लेम येत नाही. वास्तुशास्त्र पाळणं म्हणजे काय, अंधश्रद्धा येत नाही ताईंनो. केलेला आहे नियम, जो नियम काय असेल तो असेल, पाळत राहायचं. फक्त एवढंच आहे की एखाद्याच्या जास्त आरी जायचं नाही आहे. पण जिथं जे छोटे मोठे नियम आहेत, ही वस्तू अमुक जागी त्या जागेला असावी, हा जर नियम, दुसरी गोष्ट तो जर आपल्याला पाळण्यात येत असेल, म्हणजे आता बऱ्याच जणांची जी जागा असते, जे घराचं बांधकाम असतं त्याच्यानुसार कधी कधी तिथं अवेलेबल होत नाही ती ती गोष्ट ठेवणं, तर ठीक आहे. पण आता आपल्याला होतं अवेलेबल, एवढा सगळ्या जागा आहे, दिशेनुसार आपण करू शकतो, तर करायला काहीच हरकत नाही आहे. सगळं बऱ्याच जणांच्या कमेंट आले की आग्नेयला असावा. आपला पूर्ण आग्नेयला जात नाही आहे, कारण तिथं सावली येते, टोपीची सावली पडते. आम्ही डायरेक्टली टोपीवर बसवलाय, जिथं कुठली सावली पण नाही, काहीच येणार नाही. आणि टोपी जी आहे ती दक्षिण मध्यावरती आहे, म्हणून म्हटलं चला चालून जाते थोडंफार. 99% वास्तुशास्त्र कुणीही पाळलं जात नाही, जास्तीत जास्त 80% थोडंफार कुठेतरी होणारच. मॉर्निंगच्या स्वयंपाकाला तर माझी सुरुवात झालेलीच आहे, पण इथं एक सांगते, आठवण करून देते, व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. तुम्ही पहिल्यांदा बघत आहात आणि तुम्हाला माझे रोज 3:30ला येणारे जर व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर सबस्क्राईब जरूर करा. माझ्या तर कामाला सुरुवात झालेली आहे, पण कालच्या कमेंटसाठी तुमचे खूप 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 हृदयातून मनापासून अगदी आभारी आहे. कारण का मला बऱ्याचशा गोष्टी माहीत नव्हत्या, डॉगीला काय योग्य आहे, काय अयोग्य आहे. शेरूबद्दल भरपूर कमेंट आले की ताई त्याला हे देऊ नको, ताई त्याला ते करू नको, त्याने असं होतं, याने असं होतं. खूप महत्त्वाची आणि खूप जी म्हणतात ना गरजेची माहिती आमच्यापर्यंत आली. इथून पुढे शेरूला गोड अजिबात दिलं जाणार नाही. तुम्ही जसं जसं ज्या ज्या गोष्टी सांगता, कारण बघा बऱ्याच जणींच्या घरी आहेत डॉगी आहेत, मांजरं आहेत, भरपूर सारं आहे. त्यामुळे त्यांना माहीत असतं की बाबा हे हे असं आहे, याने यानं असं होतं आणि ती तुम्ही माहिती माझ्यापर्यंत देता. फक्त एवढंच आहे ताईंनो सांगणं की खरंच तुमच्याकडे जी काही महत्त्वाची माहिती की घरात आपण पाळीव प्राण्याला कशा पद्धतीने सांभाळलं गेलं पाहिजे, काय काय असेल काय काय नसेल, तुमच्याकडे जी जी माहिती असेल ती नक्कीच मला सांगत जावा, आवडेल मला. कारण मला बऱ्याचशा गोष्टी माहीत नाही आहेत, त्यामुळे त्या गोष्टी माहिती करून घ्यायला पण आवडतील आणि सोबत आपणही त्या पद्धतीनं राहणं गरजेचं आहे. कारण शेवटी म्हणतात ना एक जबाबदारी आपल्याकडे आहे. जो आपण एक पाचवं जसं एक माणूस सांभाळतो, एक छोटं बाळ सांभाळतो किंवा काही असू दे, तसंच आम्ही त्याला सांभाळतो. त्यामुळे आम्हाला गरजेचं आहे की तो कुठेतरी सुरक्षित असणं गरजेचं आहे. आमच्या हातून भलेही लाडापोटी प्रेमापोटी जर काय आम्ही चुकीचं करत असेल तर तिथं नक्कीच तुम्ही आम्हाला सांगत जावा, बोलत जावा. वाटाण्याची जी आमटी आहे ना ती मी तुम्हाला शेअर करणार आहे. त्याच्यासाठी घेतलेला आहे सुरुवातीला वाटाणा. वाटाणामध्ये भरपूर सारं तुम्हाला दिसत असेल, तुम्ही म्हणताल काळं बेरं काय आहे ताई, तर थोडासा हरभरा आहे जो आपण सुगडमध्ये जे जे घातलेलं होतं ते सगळं मी सोलून त्यात घेतलेलं होतं. कारण असंच इकडं तिकडं टाकण्यापेक्षा म्हटलं आपल्या ह्या आहे या वाटाण्यामध्ये ॲड केलेलं सगळ्यात भारी, म्हणून त्यात मिक्स घेतलेलं आहे. सोबतच त्याला सुरुवातीला तेलामध्ये चांगला कढईमध्ये धूर निघेपर्यंत परतवून घेतलेला आहे. असा परतवून घेतला आणि एक स्मोकी फ्लेवर जो असतो ना तो आपल्या भाजीला येतो. आणि त्याच्यानंतर मग मी नुसता कांदा टाकलेला आहे, थोडंसं मी घेतलेलं होतं तीळ, थोडंसं घेतलेलं आहे शेंगदाणं आणि थोडंसं खोबरं आणि हिरवी मिरची. एखादी हिरवी मिरची घ्यायची आहे स्पायसीपणासाठी, नसेल तर राहू द्या. बाकी काय नाही, मिक्सरवरती वाटून घ्यायचं कोथिंबीर वगैरे घालून. जो रेग्युलर मसाला बनवतो त्याच्यामध्येच आपल्याला ती भाजी करून घ्यायची आहे, पण खूप छान लागते. ज्या वेळेला तुम्ही कधीही भाजी करचाल तर थोडासा वाटाणा जो आहे तो मी घेतला आहे ना तेवढा घ्या, एकदम कमी वाटाणा नाही. रबरबीत पण भाजी छान लागते आणि अशी पण छान लागते. चपाती वगैरे सगळं उरकून घेतलं, दादांचा डबा दिला, आरूचं भरून ठेवलं आणि नंतर मी बसलेले होते देवपूजेला. मी जसं तुम्हाला म्हणले की माझ्या देवपूजेचं काही रुटीन नाही, पण आता या घरामध्ये रुटीन असणार आहे एक फिक्स ठरलेलं. कारण तिथं कसं होतं की मला त्या त्या वेळेनुसार सगळं करावं लागायचं. कोण रस्त्यात झोपलेलं असायचं, कोणाचं काय तर कोणाचं काय, ह्याच्यामुळे तिथं काहीतरी एक गोष्टी अशा असायच्या की बाबा हां हे झाल्यानंतर हे केलेलं बरं, कधी कधी आधी कधी कधी नंतर. पण इथं नाही, इथं सकाळचं पहिलं रुटीन जे माझं असणार आहे या घरामध्ये ते पहिलं सकाळ सकाळी उठल्यानंतरचं जे असेल, मग 5ला असू उठू दे किंवा मी 4ला उठू दे, आता ते इथल्या कामावरती डिपेंड असणार आहे की किती वेळात मी किती कामं उरकेल आणि मला किती <laughs> बॅलन्स होईल, हे सगळं त्याच्यावरती डिपेंड असणार आहे. पण पहिली देवपूजा होणार आणि मग जे काय माझं दिवसभराचं रुटीन आहे ते. तिथं मात्र तसं नव्हतं, कारण मला त्या त्या वेळेनुसार राहावं लागायचं तिथं. तर आजची देवपूजा बघू शकता, अभिषेक वगैरे घातला. आपल्या घरात 3 गुरु आहेत, एक दत्त महाराज, एक स्वामी समर्थ, दुसरे बाळूमामा.
बऱ्याच जणींच्या कमेंट असतात की ताई तू बाळूमामाला आली की आम्हाला भेटत जा. पण ताईनो, माझा प्रॉब्लेम काय असतो माहिती आहे? मी तुमच्या दादाच्या हिशोबावर येत असते. माझं असं काही नाही की बाबा मी सकाळी उठले की पहिला बाहेर पडेल असं नाही. म्हणून कसं आहे की आम्हाला एक फिक्स वेळ नाही, कधी पण येतो. मग ते त्यांच्या हिशोबानं कधी पण ठरलेलं जाते, एवढ्या वेळात यायचं, एवढ्या वेळात जायचं आहे. त्यामुळे मी फिक्स तुम्हाला टायमिंग सांगू शकत नाही की अमुक अमुक जागी मी असेल आणि तिथं तुम्ही या. हे सगळं गोंधळाचं आहे. एखादा दिवस खरंच सांगते मी, सांगून तुमच्या दादाला एखादा दिवस असा ठरवेन जी अमावस्या येईल एखाद्या, आणि त्यावेळेला मग नक्कीच भेटूया. भेटायचं असेल तर आधी मी सांगेन. फक्त आता एवढं आहे, तुमचे दादा त्यांच्या कामाला 100% देतात. कारण मी जसं खूप वेळा सांगितलेलं आहे, कॉन्ट्रॅक्ट बेसवरती ते आहेत आणि त्या ह्याच्यामध्ये कसं असतं ना की त्या त्या गोष्टी त्यांना त्या त्या वेळेत पूर्ण करून द्याव्या लागतात. आपलं हे जे आहे घरं बांधण्याचं जे काम आहे यांचं काय थोडंफार पुढं मागं झालं तर चालून जातं, पण कारखाना लाईन जी आहे ना तसं चालत नाही आहे. कारण त्यांचं कसं पुढचं खूप साऱ्या गोष्टी त्यांचं एका कामावरती डिपेंड असतात. त्यामुळे दादा तिकडून येऊन इकडचं पण त्यांचं काम जे आहे ते हँडल करतात आणि शेवटी काम आहे तर सगळं आहे. म्हणून बऱ्याचशा गोष्टी आमच्या ताळमेळात बसत नसतात. आता बाहेरगावी बऱ्याच जागी जाते तर बऱ्याच ताई म्हणतात, ताई तू इथं येऊन गेली, आधी सांगायचं. कसं सांगणार, कारण काय फिक्स रुटीनच नसतं, कधी निघणार पण माहीत नसतं, कधी येणार पण माहीत नसतं. तर असं पण तुमचं प्रेम जे आहे ते खूप महत्त्वाचं आहे आणि त्या प्रेमाची ओढ जी आहे त्यामुळे विचारलं जातं. आणि आता कोण कुणाचं काय घेणार आहे, कोण कुणाला काय देणार आहे, बरोबर आहे का? कुणाला कोणाशी भेटून काय फायदा नाही. फक्त एक असतं की मनाचं समाधान, कारण आपण त्या व्यक्तीला हृदयातून आपलं मानतो, आपण हृदयातून त्याच्यावरती प्रेम करतो आणि म्हणूनच ती ओढ असते. बघूया, एक मोठं प्लॅनिंग माझ्या डोक्यामध्ये चालू आहे, कोल्हापूरमध्येच असणार आहे ते. फक्त सगळी एका जागी येऊ द्या याचीच वाट बघते, कारण तुम्हाला असं डोक्यात राहायला नको की अमुक अमुक व्यक्ती आम्हाला भेटायचं राहून गेलेलं आहे. ते चालू आहे प्लॅनिंग, किती सक्सेस होईल काय होईल ते आता वेळेनुसार ठरेल. पण एवढंच मी भाग्यशाली समजते, खूप नशीबवान समजते ताईनो. तुम्ही बऱ्याच वेळेला म्हणताल की बाबा ताई तिचं लोकेशन सांगत नाही, ताई तिचा फोन नंबर देत नाही, कारण सोशल मीडियावर असं डायरेक्टली मी ओपन कमेंटमध्ये कुठलंच काहीच देऊ शकत नाही, तेव्हाही सांगितलेलं आहे. पण मी भाग्यशाली का समजते याचंही तुम्हाला उत्तर देते मी, कारण काही गोष्टी जेव्हाच्या तेव्हा क्लिअर केलेल्या बऱ्या, आपल्या मनामध्ये जे असतं ते आपण बोलून दाखवलेलं बरं, गैरसमज होत नाहीत. तर त्याचं कारण सांगते की एक काळ असा होता ना की आपलीच माणसं, मग ती नातेवाईक असू दे, पै पाहुणे असू दे, ओळखीतले मित्र वगैरे असू दे, कोणीही असू दे, त्या काळात जेव्हा होतो ना त्या काळात ना रस्ता बदलून जायचे. आम्ही समोरून जर असेल तर पुढून येणारा व्यक्ती रस्ता बदलून जात होता. का तर त्यांना कुठेतरी वाटत होतं की यांना भेटल्यानंतर कदाचित आपलं काहीतरी कमी होईल, जाईल. आता साहजिक आहे बघा, मी जसं खूप वेळा म्हणलेलं आहे की माणसं कोणी असू दे स्वतःचा विचार करेल, पण तो एक काळ होता, त्या काळामध्ये जे काय होतं ते मी आणि तुमच्या दादाने हँडल केलं.
पण आज तेच दिवस बदललेले आहेत की फक्त आपल्याला बोलण्यासाठी, भेटण्यासाठी बरीचशी जण आतुरता ठेवत आहेत. बऱ्याच जणांना फक्त एक आहे की ताई तुझा एक नंबर दे, फक्त ताई तू आम्हाला फक्त 5 मिनटं भेट. म्हणजे काय तर दिवस बदलतात. फक्त एकच आहे की वेळेनुसार महाराजांच्या हातामध्ये आहे. नक्कीच तुमची माझी भेट कुठं तर कशी तर योगायोगानं होते, कारण बऱ्याच जणी भेटतात. मी तुम्हाला सांगते काय योगायोग असतो. आणि जसं मी म्हटलं की कोल्हापूरमध्येच एक माझं मोठं प्लॅनिंग सुरू आहे की ज्या वेळेला जिथं सगळीजण भेटतील अशा हिशोबानं चालू आहे डोक्यामध्ये, जिथं सगळी असावी घरातली, की जेणेकरून तुम्हाला हे राहिलं आई आजी असं तसं भरपूर सारं राहिलं असं वाटू नये. तर त्याच्यासाठीच एक चांगलं प्लॅनिंग मी लवकर करत आहे, करणार आहे, जिथं भेटायला पण होईल, बोलाय पण होईल. तुम्ही जसं पाहिलेलं आहे, एक झालं की एक झालं की एक रुटीन कशी होते आपली. सिल्वर प्ले बटन जेव्हा आलं तेव्हा मी डोक्यात ठेवलेलं होतं की जे काय आहे ते मीटअप वगैरे घ्यायचं. पण त्याच्यानंतर हे सगळं घराचं सुरू झालं. जसं तुम्ही पाहिलेलं होतं, एक जागेवर असायचं, दुसरं जागेवर नसायचं. आणि माझं एवढंच आहे की जेव्हाही कधी मीटअप मी घेऊ मोठा, तेव्हा ना संपूर्ण फॅमिली असावी. कारण तुम्ही मला एकटीला प्रेम करत नाही, तर पूर्ण फॅमिलीला प्रेम करता. त्यावेळेला तुमचंही मन समाधान होणं गरजेचं आहे या हिशोबानं. पण अजूनही मी त्याचा केक कट केला नाही आणि जेव्हा कधी करेन, जेव्हा कधी आपलं मीटअप होईल तेव्हा मात्र तो केक कट केला जाणार आहे आणि तो यूट्यूब फॅमिलीला घेऊनच मी कट करणार आहे. अजून मी त्याचं कुठलंही सेलिब्रेशन वगैरे नाही केलं. जेव्हा करेल तेव्हा तुम्ही सोबतीला असाल तेव्हाच करणार आहे. भले ते आता भिंतीला राहील, पण तुमच्या हातूनच ते होईल. फक्त एवढंच आहे की योग्य वेळी फक्त महाराजांना एवढी प्रार्थना आहे की मलाही तुम्हाला खूप सारं भेटायचं आहे, बोलायचं आहे आणि तुम्हालाही माझ्यासंग खूप सारं बोलायचं आहे, भेटायचं आहे. तर ते लवकर पूर्ण करून आणावं, शेवटी त्यांच्या हातात असतं. असं तुमच्याशी बोलत बोलत मी किती क्लिनिंग केली. सध्या जर पाहायला गेलं तर घर भरून तुम्हाला बाकी काय दिसणार नाही आहे, फर्निचरचा जो भुसा आहे तो दिसणार आहे. पण चालू दे, कारण का मी माझ्या नजरेत राहून, कारण तुमचे दादा तर कामावर जातात, अख्खं घर उभं राहिलं तर तुमचे दादा सकाळ आणि संध्याकाळ एवढाच वेळ देऊ शकले घराला. कारण जर ते इथंच थांबले तर मग काम कोण करणार आणि पैसा कोण कमवणार. त्यामुळे त्यांनी वर्षभर छान असं मॅनेज करून घेतलं, ज्याच्यामध्ये त्यांची दगदग मात्र फार झाली. कमेंट आलते की ताई तू म्हणजे आपले दादा आणि सागर दादा दोघांना सांग छानपैकी सुट्टी घ्या, वर्षभर खूप धावपळ केली, अगदी कामासाठी त्यांच्या घरासाठी खूप धावपळ केली आणि आता एक छान अशी सुट्टी घ्यायला सांगा, एक 4-8 दिवसाची कुठेतरी चांगलं फिरायला जायला सांगा, कुठेतरी थोडंफार त्यांच्या स्वतःसाठी वेळ द्यायला सांगा. पण ताईनं तुम्ही जी कमेंट केलेली आहे ना ती कमेंट आणि पुन्हा रिटर्न रिटर्न मी सांगेन तुम्हीच करा, कारण तुमचे दादा माझं त्या गोष्टीत ऐकणार नाही आहेत, जास्तीत जास्त तुमचं ऐकतील. कारण मी त्यांना खूप वेळा म्हणत असते, खूप आता झालं, आता इथंपर्यंत आलेलं आहे, थोडंसं स्लो घ्या, थोडंसं स्वतःच्या जीवाला बघा, पण नाही. कारण कसं असतं ना की त्यांना काहीतरी त्यांच्या डोक्यामध्ये काहीतरी एक ठरलेले मोठे गोल असतात, ते गोल पूर्ण करणं, कारण कुठेतरी ते गोल पूर्ण केले की त्यांना असं वाटतं की मी फॅमिलीसाठी एक चांगलं जगतो, पण फॅमिलीसाठी जगणारा माणूस जो आहे तो स्वतःसाठी पण जगणं गरजेचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगेन की खरंच दादांना रिक्वेस्ट करून कमेंट करा की दादा, एक चांगली 8 दिवसाची गरगरी सुट्टी घ्या आणि स्वतःसाठी छान असं एन्जॉय करा, जगा. अशा खरंच ताईंनो कमेंट करा, कदाचित तुमचं ऐकतील आणि तुमच्याबरोबर मला पण एन्जॉयमेंट मिळेल. कारण दादा काही थोडी एकटीच जाणार नाहीत, मी पण असणार आहे. असं छोटासा स्वार्थ बघितला माझा पण मी. इथे कपड्यांचे ढिगारे जे दिसत आहे, तुम्ही म्हणसाल एवढे सगळे कपडे असे का टाकलेले आहेत? तर रात्री घराकडे गेल्यानंतर मशीनला सगळे धुतले, त्याच्यानंतर इथे घेऊन आले ते ओले कपडे. वरती वाळत घालण्यापेक्षा म्हटलं आहे तिथंच वाळत घातलेलं बरं, कारण संध्याकाळचे कपडे बाहेर टाकू नये म्हणून मग घरामध्येच घातलेले. ते आता सगळे फोल्ड करून व्यवस्थित ठेवायचे आहेत, पण अजूनही दोन्ही बेडरूमची कामं सुरूच आहेत. होतील एक 2-3 दिवसात, मग सगळं सेट झालं की लावेन. बऱ्याच कमेंट आलेले होत्या की ताई, चपलांची जागा बदला, संध्याकाळचं झाडू मारू नका. तर हो ताईनो, मी संध्याकाळचं झाडू मारत नाही, पण आता हे सगळा भुसा जो आहे तो संध्याकाळी 9 वाजेपर्यंत कार्पेंटरचं काम चालू असतं, असंच टाकू शकत नाही. बाकी चपलांचं वगैरे तुम्ही बरोबर बोलता. चला, मी व्हिडिओचा एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.